नव्या सरकारचं नेतृत्व कोण करणार? नव्या मुख्यमंत्र्यांचं नावही ठरलं आणि शपथविधीचा मुहूर्तही ठरला. सर्व कार्यक्रम ठरलेला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडी व महायुती यांच्यात थेट झालेल्या लढाईत कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मतदानानंतर समोर आलेल्या एक्झिट पोल्समधून जाहीर झालेले अंदाज पाहून महायुती व महाविकास आघाडीमध्ये अटीतटीची लढत होईल असं दिसत होतं. काही एक्झिट पोलमधून त्रिशंकू स्थितीचा अंदाज वर्तवण्यात आला होता. तीन चाचण्यांनी अंदाज वर्तवला होता की राज्यात महाविकास आघाडीला बहुमत मिळेल. मात्र सर्व राजकीय विश्लेषक मतदानोत्तर चाचण्या चुकीच्या ठरवत महायुतीने तब्बल 236 जागावर आघाडी मिळवली आहे. राज्यातील जनतेने स्पष्ट बहुमत दिल्यानंतर आता महाविकास आघाडीकडून सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. विद्यमान विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबरपर्यंतच आहे. तत्पूर्वी नवं सरकार स्थापन करणं अपेक्षित आहे. 26 नोव्हेंबरपर्यंत सरकार स्थापन झालं नाही तर राज्यात राष्ट्रपती लागवड चालू केली जाऊ शकते. त्यामुळे महायुती 26 नोव्हेंबरपर्यंत सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करेल. भारतीय जनता पार्टी यांच्यातील हा मोठा पक्ष आहे सर्वात. तर राज्यपाल या पक्षाला सत्तास्थापनेसाठी आमंत्रित करू शकतात. दरम्यान अनेक वृत्तवाहिनी सूत्रांच्या हवाल्याने बातम्या प्रसिद्ध केल्या आहेत की मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर सरकारचा नवा शपथविधी होईल. तर मुख्यमंत्री कोण होणार? भाजपने तब्बल 135हून अधिक जागा जिंकल्यामुळे भाजपा नेते व विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुढील 5 वर्षांसाठी राज्याचं नेतृत्व करू शकतात. मात्र देवेंद्र फडणवीस व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे की आमच्या महायुतीतील सर्व पक्षांचे नेते एकत्र बसून मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय घेतील. दरम्यान या शपथविधीनंतर देवेंद्र फडणवीस म्हणाले, महाराष्ट्रातील जनतेने तसेच विदर्भाचा नागपूरच्या जनतेने आम्हाला प्रचंड आशीर्वाद दिला आहे. तर मुख्यमंत्री कोण होऊ शकतो? तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार का एकनाथ शिंदे का अजित पवार का आणखी दुसरा नवीन चेहरा कोणी मुख्यमंत्री होऊ शकतो? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा.